ईडीकडून रोहित पवार यांच्या कारखान्यावर कारवाई करण्यात आली आहे. बारामती ॲग्रोची कन्नड सहकारी साखर कारखान्याची मालमत्ता ईडीनं जप्त केली आहे. जवळपास 161 एकर जागा ईडीनं ताब्यात घेतली आणि 50 कोटी 20 लाख रुपयांची मालमत्ता जप्त केली आहे. रोहित पवार यांच्या कारखान्यावर कारवाई करण्यात आल्यानंतर रोहित पवारांनी ट्विट केलेलं आहे, माझ्या कंपनीवर ईडीनं केलेल्या कारवाईचं ट्विट वाचलं, आता विचार आला भाजपमध्ये जायला पाहिजे का, पण भाजपनं लक्षात ठेवावं, झुकणारे आणि रडणारे गेले, आता फक्त लढणारे शिल्लक आहेत आणि आम्ही अखेरपर्यंत लढू आणि जिंकू, असं त्यांनी म्हटलंय. शिर्डीतले साईबाबा संस्थानच्या माजी विश्वस्तांना धमकीचे फोन आल्याचा आरोप या विश्वस्तांनी केलाय. साईबाबा संस्थानचे अध्यक्ष आशुतोष काळे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी तसंच शिवसेनेच्या कोट्यातल्या 10 विश्वस्तांनी हायकोर्टाच्या विश्वस्त मंडळ बरखास्तीविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केल्या होत्या. त्या मागे घेण्यासाठी धमकावलं जात असल्याचा आरोप विश्वस्तांनी केलाय.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
सोलापूरमध्ये भीमा पाटबंधारे विभागानं पंढरपूर नगर परिषदेला पाणीपट्टी थकबाकीची नोटीस दिली. 5 दिवसामध्ये थकबाकी भरा, अन्यथा पाणीपुरवठा खंडित करण्याचा इशारा देण्यात आला. नगर परिषदेकडे तब्बल 376 लाखांची थकबाकी आहे. त्यामुळे जर का पाणीपुरवठा खंडित झाला तर होणाऱ्या गैरसोयीला विभाग जबाबदार नसणार आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. बदलापूर शहरामध्ये पार्किंग आणि फेरीवाल्यांच्या समस्येवर आता पालिकेनं पर्याय शोधला. शहरातून वाहणाऱ्या मुख्य नाल्यावर बाजारपेठ तसंच पार्किंग तयार केलं जाणार आहे. कात्रप पूल ते बेलवली पूल या भागातून वाहणाऱ्या नाल्यावर स्लॅब टाकून नाला बंद करून त्यावर बाजारपेठ तयार केली जाईल. पुण्यामध्ये युवा मोर्चानं नमो चषक 2024चं आयोजन केलं होतं. या अंतर्गत कोथरूड मतदारसंघात विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी सोहळ्याचं उत्तम नियोजन केल्याबद्दल चंद्रकांत पाटील यांनी चक्क आपल्या हातातलं घड्याळ काढून सरचिटणीस दीपक पवार यांना बक्षीस म्हणून दिलं. नागपूरमध्ये बांधकाम किटचं वाटप करण्यात आलं. इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून साहित्याचं वाटप केलं. किट घेण्यासाठी मोठी गर्दी उसळली. गर्दीवर ताबा मिळवण्यासाठी पोलिसांना पाचारण करावं लागलं आणि पुढचे 4 दिवस नोंदणीकृत कामगारांना साहित्य वाटप केलं जाणार आहे. धुळे जिल्ह्यातल्या शिंदखेडा तालुक्यामध्ये अमळथे गावामध्ये भगर खाल्ल्यानं 40 ते 50 जणांना विषबाधा झाली. भगर खाल्ल्यानंतर मळमळ आणि उलट्या होऊ लागल्यानं तात्काळ दोंडाईचा ग्रामीण रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं. सर्वांची प्रकृती स्थिर आहे अशी माहिती प्राथमिक ग्रामीण रुग्णालयातल्या डॉक्टरांनी दिली आहे.
सिंधुदुर्गात शालेय मुलांना अन्नातून विषबाधा झाली आहे. सावंतवाडी तालुक्यातल्या एका विद्यालयात तब्बल 43 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. सकाळी नाश्ता केल्यानंतर मुलांना जुलाब आणि उलटीचा त्रास सुरू झाला. नाश्त्यामध्ये वापरण्यात आलेला बटाटा हा खराब असल्यामुळे त्रास झाल्याचा अंदाज शिक्षकांनी वर्तवलाय. अंबरनाथ तहसील कार्यालयातल्या इमारतीची लिफ्ट गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहे. त्यामुळे दिव्यांग आणि वृद्ध व्यक्तींना अक्षरशः पायऱ्यांवरून उचलून कार्यालयात न्यावं लागतं. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मनरेगा मजुरांचं वेतन हे गेल्या 6 महिन्यांपासून रखडलंय. जिल्ह्यातील 40,000 मजुरांचं वेतन रखडलंय. सध्या तलाव खोदकाम, शेत बांधबंदिस्ती यासारखी विविध कामं सुरू आहेत. मात्र मजुरांना वेतन मिळालं नसल्याने त्यांना आर्थिक संकटांना सामोरं जावं लागतंय.